हे सगळ्या जनतेची आहे, ते आज सिद्ध झालं.
ठाकरे गट आता या निकालाच्या विरोधात
प्रमुख आमदार.
आता खरं बघायला गेलं तर मागच्या वेळेस शिव शिवसेना हे आमचीच म्हणून निकाल दिलेला होता आणि आम्ही बंड केलं होतं, म्हणजे त्यांच्या लक्षात आलं नाही की पक्ष ज्या कारणासाठी चालवायचा आहे ती भूमिका घेऊन आम्ही यात उतरलो होतो.
समोर.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की शिवसेना आमची, एकनाथ शिंदेंची शिवसेना ही जाहीर झालं आज, त्यामुळं जे त्यांना सगळ्यांना वाटत होतं की की कोणाची तरी एकट्याची मालकीची शिवसेना नाही, हे सगळ्या जनतेची आहे, ते आज सिद्ध झालं.
ठाकरे गट आता या निकालाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जात आहे.
ते काय सगळ्यांना फोरम उपलब्ध असेल ते करतील, पण असा लोकांना लक्षात आलं ना काय होणार आहे काय नाही होणार आहे. त्यामुळं आता सुप सुप्रीम कोर्टात गेले काय गेले काय आम्हाला काय फरक पडत नाही. हा एक भाग आणि अत्यंत चांगला निकाल. खरं बघायला निकाल द्यायच्या अगोदरच त्यांच्यावर निकालात देणारावर प्रेशर एवढं आणत होते की आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, अमुक करू तमुक करू. ते निकाल बरं निकाल आता तुम्ही सगळ्यांनी बघितला, दोन तीस तीन तास निकालाचं वाचन अध्यक्ष करत होते, म्हणजे अभ्यासपूर्ण निकाल केला आहे. सगळ्या गोष्टी त्यांनी रेकॉर्ड आणलेल्या आहेत. म्हणजे पक्षाची व्हि व्हीपची नोटीसपासून ते घटना पक्षाची काय आहे काय आहे या सगळ्या भूमिका त्या रेकॉर्डवर आणलेल्या आहेत. त्यामुळं आमच्या न्यायदेवता निश्चितपणानं आम्हाला न्याय दिला असं वाटतं.
निकालाचं तुम्ही हे अ, सगळं जे वाचन होतं ते ऐकत होता, त्यातले तुमच्या दृष्टीनं महत्त्वाचे मुद्दे को- कोणते होते जे शिंदे गटाच्या अधिक भक्कम करणारे होते?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना आमची हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न झाला. त्याच्यानंतर बाकीचे प्रश्न त्याच्यावरच तयार होतात. तर शिवसेना हे आमची असं जाहीर झाल्यामुळं पुढच्या काही अडचणी सगळ्या संपल्या आणि आता त्याच्यानंतर पुन्हा निकालाचा कीच काढत बसण्यामध्ये काय फारसं हे नाही. आता लोकांच्या दारात सगळ्यांनी जावं, आम्ही पण जाऊ आणि त्यांनी पण जावं आणि लोक जे निर्णय देतील. बरं, आम्हाला तेच सांगत होते की हा निकाल चुकीचा द्यायला लागलेत, आम्ही लोकांच्या दारात जाऊ, असं करू तसं करू. आता लोकांच्या दारात जाऊयाच की, आमची तयारी आहे.
आज अ, हा ऐतिहासिक निकाल होता. सकाळपासून तुम्ही डी पी डी सीच्या बैठकीला गेलात, त्या बैठकीनंतर आता मतदारसंघातल्या सर्व विकास कामाच्या उद्घाटनाला तुम्ही देताय. तुमच्या चेहऱ्यावर कोणत्याही पद्धतीचं टेन्शन असं काहीच नव्हतं. लोकांच्या कामात तुम्ही व्यस्त होता. काय गमक आहे?
जनता ही गमक आहे. जनता माझ्याबरोबर असल्यानंतर, जनता आमच्याबरोबर असल्यावर कशाचं टेन्शन येतच नाही. आणि सुदैवानं आता राम आम्हाला मिळाला आहे. बावीस तारखेला रामाचंसुद्धा आपल्या देशामध्ये पुन्हा पुनर्स्थापन होतं आहे आणि त्या रामाच्या रूप रूपानं आम्हाला निकालसुद्धा मिळाला आहे. फार मोठा आशीर्वाद मिळाला आहे.
म,
त्यामुळं आम्हाला आणि आम्ही पहिल्यापासून कोणी कोणत्या काही नाही करत, आम्ही जनतेमध्ये राम बघतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.